शकतात.
हं.
ही देखील भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील मंत्र्यांना जनतेला अभिप्रेत असं काम केलं पाहिजे. आमच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे आणि महायुतीला न्याय दिला पाहिजे.
साहेब, आता एक मंत्रीपद उरलेलं आहे, बऱ्याच चर्चा रंगतायत, नेमकी लॉटरी कुणाला लागेल? जयंत पाटील पण येऊ शकतात असं म्हणतात अमोल मिटकरी.
आता अमोल मिटकरी काय बोलतात त्याच्यावर मला अजिबात भाष्य करायचं नाही. कदाचित जशी आपली सूत्र स्ट्रॉंग आहेत तशी अमोल मिटकरींची सूत्र स्ट्रॉंग असतील, मला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही. कारण शेवटी जयंत पाटील देखील एक फार मोठे राज्याचे नेते आहेत, त्यांच्यावर पक्षप्रवेशाबद्दल मी बोलावं एवढा नक्कीच मी मोठा नाही.
हं, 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 हं,
त्यांनी अकरा वेळा अर्थसंकल्प ह्या राज्याचा मांडलेला आहे. ते ग्रामविकास मंत्री होते, ते होम मिनिस्टर होते, त्याच्यामुळे त्यांना यायचं असेल नसेल तर ते नेते मंडळींशी चर्चा करतील ना, माझ्याशी आणि अमोल मिटकरींशी काय चर्चा करतील?
हं. नक्की चौदाशे
उद्धव ठाकरे आज
उद्धव ठाकरे
कोटी रुपयांची तरतूद केली आहे
उद्धव ठाकरे हिवाळी
नागपुरात
लाडक्या बहिणीसाठी.
अधिवेशनासाठी आलेले आहे.
आहे, संध्याकाळी बैठक घेणार आहे, आयुधांची माहिती सुद्धा देणार आहे, अशा पद्धतीची बैठक घेत आहे आमदारांची उद्धव ठाकरे.
हां, मला असं वाटतं की उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वतः उद्धवजी आहेत, त्यांना त्यांच्या पक्षाच्या आमदारांना बोलवण्याचा अधिकार आहे, त्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या मार्गदर्शनावर मी का म्हणून टीका करावी? शेवटी लोकशाहीतला एक तो भाग आहे, बरोबर आहे की नाही?
हं.
परंतु वीस आमदार असतील, चाळीस असतील, साठ असतील, जसं शिंदेसाहेब आम्हाला साठ लोकांना बोलून मार्गदर्शन करतात तसं त्यांच्या आमदारांना ते बोलून मार्गदर्शन करणार असतील, त्यांची स्ट्रॅटेजी विधानसभेतली ठरवणार असतील. विधानसभेचं अधिवेशन चालू असताना प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला आपल्या आमदारांनी कसं वागलं पाहिजे, त्यांनी काय काम केलं पाहिजे हा सांगण्याचा नक्कीच नैतिक अधिकार आहे.
साहेब, लाडक्या बहिणींना हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे?
पुरवण्या मागण्या आपण सादर
कारण काल चौदाशे कोटींची तरतूद झाली आहे असं सुद्धा समजतंय.
पुरवण्या मागण्या सादर केल्या.
काळ पुरवण्या यादीमध्ये चौदाशे कोटीची तरतूद झाल्यामुळे लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील.
आपल्या पक्षामध्ये सहा आदिवासी आमदार आहेत, एकालाही मंत्रिपद मिळालं नाही, थोडीशी नाराजी आहे, अं, काय सांगा?
दोन दिवसांमध्ये दोन
नाही, मला असं वाटतं की तुम्ही आता मंत्रिपदाचं वाटप झाल्यानंतर एका पक्षापुरतं मर्यादित बघून उपयोगाचं नाही. ही महायुतीची सत्ता आहे, महायुतीमध्ये कोणाकोणाला प्राधान्य दिलं हे बघणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की महायुतीमध्ये सगळ्या म्हणजे सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न तिन्ही नेत्यांनी केलेला आहे. एखाद्या पक्षामध्ये पाठीपुढं होऊ शकतं, परंतु ही महायुती आहे. आम्ही प्रचाराला सामोरं जाताना देखील महायुती म्हणून गेलो होतो, विकास देखील महाराष्ट्र करत असताना महायुती म्हणूनच करतोय. त्याच्या पक्षानं कुठच्या कोणाला उमेदवारी दिली याच्यापेक्षा, मंत्रिपद दिली याच्यापेक्षा महायुतीनं कोणाला मंत्री केलं, महायुतीनं सोशल इंजिनिअरिंग कसं केलं याच्याकडे बघणं आवश्यक आहे.
उद्धव ठाकरे कामकाजामध्ये सहभागी होणार आहे. अपेक्षा आहे का तुम्हाला ते संपूर्ण अधिवेशन थांबेल नागपूरला?
आता हा प्रश्न ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांनी सभागृहामध्ये कधी कधी यावं कधी नाही यावं याचं चांगलं उत्तर तेच देऊ शकतात ना, मी कसं काय देऊ शकतो?
नाही, पण तुम्हाला अपेक्षा आहे की एक विरोधकांचं मजबूती सरकार मग
नाही, माझी माझी अपेक्षा लाख काही असेल, शेवटी विधान परिषदेचे सदस्य म्हणून आणि एका पक्षाचे प्रमुख म्हणून ते ठरवणार आहेत ना, त्यांना कधी सभागृहामध्ये यायचं आहे, त्यांना काय प्रश्न मांडायचे आहेत, कधी सभागृहातनं जायचं आहे. आता त्यांच्या पक्षातल्या विधान परिषदेच्या सदस्याचं टाइम टेबल जर आम्ही ठरवायला लागलो तर ते देखील योग्य नाही.
साहेब, भाजपमध्ये वारंवार.
दोन दिवसांमध्ये दोन दिवसामध्ये खातेवाटप होईल, खातेवाटप दोन दिवसामध्ये होईल असं मुख्यमंत्री म्हणाले होते. आजचा दुसरा दिवस आहे, आज संध्याकाळपर्यंत होईल असं वाटतंय का? आणि गृह खात्याबाबत एकनाथ शिंदे अजूनही आग्रही असल्याचं.
मला असं वाटतं की तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे. दोन दिवस त्यांनी सांगितलेला होता, कालचा दिवस संपलेला, आजचा दिवस अजून संपायचा आहे. सकाळच आज झालेली आहे, सकाळपासून दिवसाची सुरुवात झाली, अजून रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी अपेक्षा ठेवायला हरकत नाही की या आज दिवसभरामध्ये खाते वाटप होईल.
गृह गृह खातं गृह खात्याबाबत एकनाथ शिंदे आग्रही आहेत.
परफॉर्मन्सचा विषय आहे, उद्योगमंत्री म्हणून आपला परफॉर्मन्स सुद्धा जबरदस्त राहिलेला आहे.
गृह खातं
काय अपेक्षा आहे, विशलिस्ट काय आपली?
आणि मी आपल्याला धन्यवाद देतो की माझा उद्योग विभागाचा परफॉर्मन्स चांगला झाला आहे हे जनतेच्या वतीनं तुम्ही सांगितलं आहे, परंतु मी काय कुठच्या खात्यासाठी काम करत नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून ज्यावेळी आम्ही काम करतो तर एकनाथ शिंदे साहेब जी कुठची जबाबदारी माझ्यावर टाकतील ती हसत हसत मी स्वीकारेन आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करेन.
गृह खात्यासाठी शिंदे साहेब आग्रही आहेत, तुम्ही देखील आग्रही आहात का? म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना गृह खातं मिळालं पाहिजे ही अपेक्षा आहे?
नाही, मोठं खातं स्वतःच्या नेत्याला मिळालं पाहिजे, मोठं पद आपल्या नेत्याला मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये माझी देखील भावना तीच असणार आहे की मी ज्या पक्षामध्ये, शिवसेना पक्षामध्ये काम करतो त्याच्यामध्ये वंदनीय बाळासाहेब.
तो वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. एकीकडे बघतोय आपण चांगलं काम केलं नाही तर मंत्रिपद काढलं जाऊ शकतं असं म्हटलेलं आहे. खातेवाटपात तिढा नाहीये, दोन दिवसात निर्णय होईल असं म्हटलंय आणि लाडक्या बहिणींना सुद्धा लवकरच खात्यावरती पैसे जमा होतील असे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.